नमस्कार शेतकरी मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज बघूया की pik vima शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली. मग कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये जाणूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की शेतकरी मित्रांनो, खरीप pik vima जो दोन हजार चोवीसचा जो होता तो स्थानिक नैसर्गिक आपत्ती किंवा हंगामाला प्रतिकूल परिस्थिती अशा चार ट्रिगर अंतर्गत तीन हजार आठशे कोटींची मंजूर करण्यात आलेले होते आणि त्याच्यापैकी तीन हजार चारशे कोटी हे शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करण्यात आले. उर्वरित चारशे कोटी आणखीन अद्याप बाकी आहे. म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये बुलढाण्यातले देखील शेतकरी आहेत, त्यांच्या अद्याप देखील म्हणजे तुरळक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima पडलेला आहे आणि अर्ध्याच्या वर म्हणजे आणखीन देखील शेतकरी वंचित आहेत. तर त्याचप्रमाणे रब्बीचा pik vima जो दोन हजार चोवीसचा तो देखील एक रुपयात pik vima भरला गेलेला होता आणि त्यामध्ये देखील भरपूर शेतकऱ्यांनी सहभाग घेतलेला होता. तर मग ते ज्या शेतकऱ्यांनी ऑनलाईन क्लेम केलेले होते रब्बी pik vima दोन हजार चोवीसचं, त्या लोकलाइज्ड अंतर्गत त्यांच्या खात्यामध्ये pik vima वाटपाला सुरुवात झालेली आहे. मग आता काही जणांचं असं म्हणणं आहे की एप्रिल महिन्यामध्ये जो पाऊस झालेला होता तर त्यामध्ये भरपूर जणांनी म्हणजे क्लेम केलेले होते, पण त्या ठिकाणी तुम्ही क्लेम करताना असं सांगण्यात आलेलं होतं की आमचं पीक कापलेलं आहे आणि पीक कापल्यानंतर म्हणजे की यील्ड बेस अंतर्गत तुम्ही क्लेम केलेला होता, त्याच्यामुळे तुम्हाला pik vima आलेला नसेल. मग आता ज्यांनी ज्यांनी लोकलाइज्ड अंतर्गत स्टँडिंग क्रॉप असताना म्हणजे क्लेम केलेला आहे, हरभऱ्याचा असो किंवा ज्वारीचा असो, त्यांच्या खात्यामध्ये लोकलाइज्ड अंतर्गत pik vima त्यामुळे या जून महिन्यातच चौदा पंधरा तारखेला भरपूर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये pik vima आलेला आहे आणि अद्याप वाटप देखील त्याचं सुरू आहे. मग आता उर्वरित राहिला खरीप pik vima दोन हजार चोवीसचा, म्हणजे लोकलाइज्ड अंतर्गत काही शेतकऱ्यांच्या म्हणजे त्यांनी क्लेम केले यशस्वीरित्या पास झालेला होता बहात्तर तास अगोदर क्लेम त्यांचा का नाही. तर ज्यावेळेस शासनाचा हप्ता म्हणजे तो हप्ता अद्याप देखील आलेला नाही, कारण की खरीप pik vima दोन हजार पंचवीस आजपासून म्हणजे त्याचं pik vima भरायला सुरुवात झालेली आहे, पण अद्याप देखील खरीप pik vima जो दोन हजार चोवीसचा त्याचा हप्ता जो आहे तो कंपन्याला आलेला नाही. त्याच्यामुळे जो यील्ड बेसचा pik vima आहे ज्या ज्या शेतकऱ्यांना मंजूर करण्यात येईल त्यांचा देखील अद्याप वाटप नाही आणि ज्यांचं ज्यांचं म्हणजे लोकलाइज्ड अंतर्गत आहे पण निधी कमी तर असल्यामुळे कंपनीचं असं म्हणणं आहे, त्याच्यामुळे कंपनीने वाटपाचं म्हणजे थांबवण्यात आले. खरीप pik vima म्हणजे अद्याप वाटपच नाही, काही तुरळक शेतकऱ्यांना येत असेल पण ते भरपूर शेतकऱ्यांचं म्हणजे लोकलाइज्ड अंतर्गत pik vima वाटप बंद झाले. ज्यावेळेस शासनाचा हप्ता जो आहे तो वाटप होईल त्यावेळेस यील्ड बेसचा देखील राहिलेला pik vima येईल आणि ज्यांचा ज्यांचा लोकलाइजचा pik vima आलेला नाही त्यांना देखील येईल. तर शे तर शेतकरी मित्रांनो, आजचा जर अपडेट आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्कीच कळवा. तर धन्यवाद.